शिक्षक भरतीच्या प्रतीक्षेत असलेल्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, शिक्षक भरतीसाठी मंत्रालयावर आंदोलन, नेमक्या काय आहेत मागण्या आजच्या व्हिडिओद्वारे समजून घेऊया. बघा, शिक्षक भरतीसाठी शेकडो उमेदवार मंत्रालयात घुसले, मुख्यमंत्री कार्यालयाबाहेर जोरदार घोषणाबाजी, पोलिसांची तारांबळ. बघा, राज्यातील जिल्हा परिषदा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील शिक्षकांची रिक्त पदे लवकरात लवकर भरण्यात यावी या मागणीसाठी आज शेकडो उमेदवार थेट मंत्रालयात घुसले. सहाव्या मजल्यावर जाऊन त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दालनाबाहेर जोरदार घोषणाबाजी केल्याने पोलिसांची तारांबळ उडाली आहे. मंत्रालयाच्या त्रिमूर्ती प्रांगणातही त्यांनी ठिय्या मांडून आपल्या मागण्यांकडे सरकारचे लक्ष वेधले. नेमक्या काय आहेत मागण्या बघूया. बघा, पहिली मागणी आहे, पहिल्या टप्प्यात कपात झालेल्या जिल्हा परिषदेत 10% तसेच रिक्त, अपात्र, गैरहजर जागांमधील एकही जागा मागे न ठेवता त्या विनाविलंब तातडीने पोर्टलवर उपलब्ध करून द्याव्यात. तसेच आदिवासी बहुल पेसा क्षेत्रातील, बघा, आदिवासी बहुल पेसा क्षेत्रातील बिंदू नामावलीबाबत नवीन आरक्षण SEBCच्या संदर्भाने शासनाने तातडीने निर्णय करावा. पहिल्या टप्प्यात पद कपातीवरच होत असलेल्या दुसऱ्या टप्प्यातील चालू शिक्षक भरतीच्या पदांची कपात न करता त्या जागा पवित्र पोर्टलवर भरतीसाठी द्याव्यात. या प्रमुख मागण्यांसाठी त्या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. धन्यवाद मित्रांनो.